हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गणपती बाप्पाला आवडणारे असे मोदक. त्याच्यासाठी मी घेतलं आहे बारीक किसून घेतलेलं खोबरं, बारीक चिरून घेतलेला गूळ, काजू, बदाम आणि पिस्ता हे सुद्धा मी बारीक चिरून घेतलेलं आहे. गूळ मी इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि खोबरं हे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सर्वात प्रथम मी एक वाटी असं गव्हाचं पीठ घेणार आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं असं मीठ घालणार आहे. मीठ फार जास्ती घालायचं नाही, आपण कणिक मळताना टाकतो त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं असं मीठ घालायचं आहे आणि जसे आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघू शकता मी अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलं आहे. आता मी कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहे. तूप हे मी घरगुती पद्धतीनेच काढलेलं आहे. तूप आपलं गरम होत आलं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे पहिले ड्रायफ्रूट्स, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता मी घालणार आहे आणि छान मंद गॅसवर त्याला असं छान फ्राय करून घेणार आहे. जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला काजू, बदाम, पिस्ता असे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू, बदाम, पिस्ता छान फ्राय झाले की त्याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. गूळ मी इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, तुम्ही साधा गूळही घेऊ शकता, फक्त छान चिरून घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ घातल्यामुळे गूळ असा पटकन वितळतो आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे मी गॅस बारीकच ठेवला आहे, अजिबात मोठा गॅस केलेला नाही आहे. गूळ छान आपलं मिक्स होत आलं की मी त्याच्यामध्ये आता घालणार आहे खोबरं. खोबऱ्याचं मी इथे किस करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं टाकलं की पुन्हा जे मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक गॅसवर हे मिश्रण एकजीव करायचं आहे. खाण्यासाठी अगदी छान असे हे मोदक लागतात. आता खोबरं मिक्स करून झालं की मी आता इथे गॅस बंद करणार आहे आणि मिश्रण हे थंड होऊ देणार आहे. एक साधारण 5-10 मिनिटमध्ये मिश्रण थंड झालं की हे बघू शकता तुम्ही, सेम चिक्कीसारखंच आपले हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार होतं. आता मी गव्हाच्या पिठाच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटणार आहे. म्हणजे छोटे छोटे असे मोदक भरण्यासाठी मी छोटीशी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण जे सारण केलं होतं मोदकाचं ते मी त्याच्यामध्ये भरणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मी अगदी छोटीशी अशी पातळ अशी पुरी लाटलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे मोदकाचं सारण. अशा पद्धतीने मी सगळे मोदक जे आहेत ते भरून घेणार आहेत. अगदी थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि छान असं त्याला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाचा शेप द्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्हीही मोदकाचं जे सारण भरून मोदक असे करू शकता. खाण्यासाठी अगदी असे छान हे मोदक लागतात. अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे जे मोदक आहेत ते भरून घेतले आहे आणि पुन्हा कढईमध्ये तूप गरम केलं आहे आणि तुपामध्ये मी आता मोदक हे छान तळून घेतलेले आहेत. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि त्याच्यानंतर बारीक गॅस ठेवून छान असे आपल्याला मोदक फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हीही मोदक करून बघा. आणि हो, जर तुम्हाला माझी ही मोदकची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.